पुढच्या बातम्याकडे. ओमराजे निंबाळकरांनी तानाजी सावंत यांना दिलेल्या सडेतोड उत्तराची बातमी आहे. तू किस झाड की पत्ती अशा शब्दात ओमराजे निंबाळकर यांनी नाव न घेता आरोग्यमंत्री तानाजी सावंतांवर हल्लाबोल केलाय. तानाजी सावंत यांनी ओमराजे निंबाळकर यांच्यावर टीका करताना जीभ घसरली होती. तेरणा बंद करून भंगार विकलं ही भंगारवाल्याची अवलाद आहे अशी टीका सावंतांनी केली होती. त्याला आता ओमराजेंनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. धाराशिवमधली ही बातमी आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकरांनी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना आता जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे.
सहकारी संस्थाची ह्याच्या बापानं नेहं वाट लावली, तेरणा बंद पडला, तिथलं भंगार विकलं, डीसीसी बँक ह्याच्या बापानं बुडवली, बरोबर आहे. खापर राणादादाच्या पप्पावरती फोडलं. इतिहास सगळा माझा समजून घेतला. सात लाख क्विंटल विकलेला तुझ्यासाठी आणि त्याच्यातनं तुला निवडून आणला, त्याच्यातनं तुला निवडून आणला.
हीन पातळीनं, नीच पातळीनं, ज्याच्यावर बोलायची आपली लायकी नाही, त्या कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबाबद्दल एक भ्र शब्द काढलेला ओमराजे खपवून घेणार नाही. मी तसला चाळीस वर्ष मंत्री असलेला डॉक्टर आणि राणा एका झटक्यात गार करून आला म्हणून तू किस झाड की पत्ती है.